Hi friend, welcome back to our daily blogs. आणि आज आम्ही गेलो होतो भंडाऱ्याला डीमार्टला. सर्वात आधी तर ट्रॉली घेऊन श्रीजितने त्यावर बसून मस्तीच करून घेतली. आणि बघा, आपला श्रीजित बिलकुल कोणालाच घाबरत नाही. किती लोक असो, काही असो, मस्ती करायची म्हणजे मस्ती करायची असते. डीमार्ट असो की काही असो, श्रीजितचं एकच मिशन, मस्ती मस्ती मस्ती. नंतर मग आम्ही डीमार्टमधलं काही सामान घेऊन दुसऱ्या शॉपवर गेलो. तिथून पण श्रीजितसाठी काही खेळणे घेतले. नंतर जायचं होतं आम्हाला कमांडो हेडक्वार्टरमध्ये. तिथून पण श्रीजितसाठी काही प्रॉडक्ट रिसीव करायचे होते. आणि गेल्यानंतर आम्हाला खूप रस्ता शोधत शोधत जावं लागलं. आणि तिथे गेल्यानंतर पहिले गेट पास मिळाली. आणि तिथे जायच्या आधी असं I card घालावं लागतं, नाहीतर त्याशिवाय एंट्री मिळत नाही. ते I card आम्हाला गेटजवळच मिळालं. नंतर मग श्रीजितला बघा, गाडीमध्ये खूप गरमी झाली होती, कारण खूप ऊन तपलं होतं आज. आणि नंतर आम्ही कसं बसं त्या हेडक्वार्टरमध्ये पोचलो आणि तिथूनच लगेच श्रीजितचे जे प्रॉडक्ट होते ते रिसीव झाले. आणि हे त्याला कोणी गिफ्ट दिले ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. आणि श्रीजितला इथे खूपच खेळावं वाटत होतं आणि खूप जिकडे बघावं तिकडे फिरतच होता आणि गाडीमध्ये बसायचं बिलकुल नाव नव्हता घेत. आणि व्हिडिओ काढते म्हटलं की लगेच हाय करायला तयार. CRPFवाल्याचं कमांडो हेडक्वार्टर असं मी पहिल्यांदाच बघितलं होतं. आणि श्रीजितला बिल त्याच्या पॉकेटमध्ये ठेवायचं होतं, पण पॉकेटच त्याला दिसत नव्हतं. नंतर मग जे गाडी आणली होती आम्ही भंडाऱ्याहून, त्याचं अनबॉक्सिंग केलं. आणि श्रीजितला तर आज त्याच्यावरच जेवण पण पाहिजे होतं आणि झोपणार पण असतो त्याच्यावरच होता. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.